आपल्या श्वासातील श्वास देणारी आई, घासातला घास देणारी आई. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी? आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही, सरतही नाही आणि उरतही नाही.